नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलो आहे ढाबा स्टाईल झणझणीत अशी शेवगा हंडीची रेसिपी. शेवगा हंडी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे आणि मसाला तयार करण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये धने आणि सुकं खोबरं लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये खडे मसाले आणि भाजलेला कांदा घालून परतून घेऊया. त्याचमध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घालून त्याही परतून घेऊ. अशाच पद्धतीने शेंगदाणे भाजून घेऊ. फुटाणे, काजू आणि कोथिंबीर घालून मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. तुम्ही काजूऐवजी तीळसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला शेवग्याच्या शेंगा साधारण दोन इंचावर कापून घ्यायच्या आहे आणि कापताना त्याच्या अर्धवट शिरा काढून घ्यायच्या आहे. शेंगा स्वच्छ धुवून एका भांड्यामध्ये पाणी, मीठ आणि तेल घालून शेंगा मऊसर होईपर्यंत शिजवून घेऊया. आता एका हंडीमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि धना पावडर घालून परतून घेऊया. या घरगुती कांदा लसूण मसाला रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की जाऊन चेक करा. त्यानंतर तयार मसाला घालून मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता या मसाल्यात उकडलेल्या शेंगा, गरम मसाला आणि मीठ घालून मस्त परतून घेऊ. यामध्ये आपल्याला हवं त्या प्रमाणात पाणी घालून मस्त मसाला एकजीव करून घ्या. वरून कोथिंबीर घालून एक छान उकळी काढून घ्या. तयार आहे आपली झणझणीत चमचमीत अशी शेवगा हंडी. मस्त बाजरीची भाकर, कांदा, लिंबू आणि लोणच्यासोबत एन्जॉय करा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.